हॅलो नमस्कार. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बोंबलाची सुक्या बोंबलाची चटणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य, एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत चिरून बारीक, एक चमचा बघा एक चमचा लसूण आहे आणि कोथिंबीर आहे चिरलेली. तर त्यासाठी आपल्याला आधी हे सुके जे बोंबील आहेत ना ते भाजून घ्यायचे तव्यावर, म्हणजे जास्त असा वास वगैरे येत नाही त्याला. तर चला आपण आधी हे भाजून घेऊया. तर हे बघा इथे आपले बोंबील असे भाजून झालेले आहेत, थोडेसे असे गुलाबी कलरवर. आता हे थोडे धुवून घ्यायचे व्यवस्थित आणि नंतर आपण ते फ्राय करणार आहोत. चला इथे आपण गॅस पेटवला आहे, थोडं भांडं ठेवलेलं आहे. आता आपण फ्राय करणार आहोत. चला इथे आपलं भांडं तापलेलं आहे. आता आपण एक चमचा तेल टाकणार आहोत, थोडं आणखीन टाकायचं. बघा त्यात लसूण टाकायचे आहे आणि हे चांगलं परतायचं आहे. कांदा व्यवस्थित भाजायला द्यायचा, नंतर आपल्याला त्याच्यात टॅमॅटो ॲड ॲड करायचा आहे. तर हा कांदा थोडा भाजून घेऊया. हा बघा आपला कांदा इथे गुलाबी कलरवर भाजून घेतलेला आहे आपण. त्यात आपण आता टॅमॅटो घालणार आहोत. टॅमॅटोसुद्धा मेनेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि आपण काय करायचं माहिती आहे काय, हा कांदा आणि टॅमॅटो जर आपल्याला व्यवस्थित असं परतून असं मेनून घ्यायचं असेल ना तर आत आपण थोडं एक चमचाभर मीठ टाकायचं.
हे बघा, एक चमचा मीठ टाकायचा, म्हणजे जेणेकरून कांदा व्यवस्थित मेनला जातो आणि लवकर भाजतो सुद्धा. आपला कांदा इथे व्यवस्थित मेनला गेला आहे. यात आता आपण एक चमचा हळद घालणार आहोत. बघा, एक चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा भाजकं तिखट. आपल्याला तिखट कसं हवं असेल तसं घालायचं, जेवढं तिखट जास्त हवं असेल तर जास्त घालायचं, मग थोडं कमी घालायचं. आता हे सगळं परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घ्यायची. आता याच्यात मीठ टाकण्याची गरज नाही, कारण काय आपण आधीच मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं हा कांदा मेनला गेला आहे, हे बघा व्यवस्थित. आता आपण त्याच्यात हे धुवून ठेवलेले बोंबील घालायचे आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. ह्यात आता पाणी घालायचं नाही आहे, याला वाफेवर थोडं परतत असं राहायचं आहे. आपणच त्याला पाणी सुटणार आहे आणि त्याच्यावरच ते व्यवस्थित फ्राय होणार आहे. तर चला आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. तर चला आपण बघूया जरा पाणी सुटलं आहे काय त्याला. हे बघा, मला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. हे आपण आता पाच मिनटं तसंच मंद आचेवर शिजवून घेणार आहोत, जेणेकरून टेस्ट येईल ग्रेव्हीला. बघूया आपण आता पाच मिनटं झालेली आहे. तर हे बघा, असं व्यवस्थित झालेली आहे ही चटणी. तरी तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा आमटी भाताबरोबर पण खाऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंट करून सांगा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असली तर नक्की करून बघा, खूप सुंदर होते. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, गॅस बंद करायचा.